विद्याप्रसारक मंडळ संचलित शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे अध्यक्ष तथा आजच्या स्वातंत्र्य दिन सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय आप्पासाहेब भानुशाली यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे ज्येष्ठ सदस्य रमेश मदनलाल अग्रवाल यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी मंडळ, किन्हवली ग्रामपंचायतीचे सरपंच गणेशजी कुंदे, किन्हवली पोलीस स्टेशनचे एपीआय, किन्हवली प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी, किन्हवली ग्रामपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी, उपसरपंच, किन्हवली पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक, मान्यवर, पालक, बंधू भगिनी, शहा विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे सर, उपमुख्याध्यापक सावंत, पर्यवेक्षक जाधव तसेच सर्व कर्मचारी वृंद आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्यवीरांना मानवंदना दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एच वेखंडे यांनी प्रास्ताविकेतून स्वातंत्र्य संग्रामाचे महत्त्व विशद केले, तसेच उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिके सादर केली. विद्यार्थिनींचे भारतमाता पथक तसेच अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाची विद्यार्थ्यांनी साकारलेली कलाकृती हे किन्हवली परिसरासाठी विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय आप्पासाहेबांनी राष्ट्रीय एकात्मतेचे महत्त्व आणि आवश्यकता विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश फरडे, अर्चना देसले, विनोद फरडे, पंढरी बांगर यांनी केले. अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, लोखंड वृत्तवाहिनी.